नमस्कार शक्य मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये शक्य मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव तत्पर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा अन बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला मग मंगळूया आपल्या व्हिडिओ कडे कृषी उत्पन्न समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार चारशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे त्यामध्ये शेतकेंद्रांनो दोन काटे आहेत सात हजार रुपये हा रेंटच कापसाला भाव दिला आहे तर सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे त्यामध्ये शेतकेंद्रांनो दोन काटे आहेत सहा हजार आठशे रुपये हा रेंटच कापसाला भाव दिला आहे तर शेतकंद्रांनो आज सेलू येथे सात हजार चारशे साठ रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकऱ्यांना अजून बीट चालू आहे शेतकऱ्यांनो जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही नसाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद